मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी 3 ते 5, 3 ते 6 आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी 3 ते 6 किंवा रात्री 9 ते 11 यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी 12 ते रात्री 9 यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी आलो आहे. गावाचं नाव काय आहे प्रॉपर हे सांगतील संतोष तांबे माझ्या बाजूला आहेत. यांचा किती एकरचा प्लॉट त्यांना लावायचा आहे, लावलेला नाही आहे प्लॉट. लावण्या अगोदर त्यांनी मला प्लॉट व्हिजिटला बोलवलं आहे आणि आता इथं त्यांनी जमीन नांगरून रोटावेटर करून प्लेन करून घेतलेली आहे, ड्रीप अंथरलेली आहे आणि आता लागवडीपासून त्यांनी मला पहिलीच प्लॉट व्हिजिट त्यांनी फिक्स केली की सर तुम्ही या जमीन बघा आणि माझे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मला त्याची उत्तरं द्या. इथून मी सुरुवात करणार आहे. तर आता यांच्या प्लॉटला आलो आहे, तर तांबे साहेबांकडून माहीत करून घेऊयात की त्यांचा प्लॉट किती एकरचा आहे, किती बाय किती होते लागवड करणार आहेत आणि गावाचं नाव सगळं तुमचं सांगा जरा सर. संतोष तांबे सर.
गावाचं नाव देवळाली प्रवरा, राहुरी फॅक्टरीची एरिया येतो हा.
देवळाली प्रवरा.
हो.
हां,
आणि ही लागवड जी आहे 30 गुंठे क्षेत्र आहे सर, 30 गुंठे 0.75 एकर.
30 गुंठे.
आणि 10 बाय 6 +1वर लागवड करणार आहे आपण उद्या. सरांना आपण त्यासाठी बोलवलं होतं, जमीन प्लॉट वगैरे पहिल्यांदा बघण्यासाठी नाही का, प्लॉट व्यवस्थित होईल का काय, पाण्यास्थान कसं द्यावा काय, त्यासाठी. आता एक 3-4 दिवसापूर्वी पाऊस झाला आहे, आभाळाचं वातावरण होतं, कशी त्या परिस्थितीत कशी फवारणी वगैरे घ्यावा, कसं नियोजन करावं, त्यासाठी सरांना एकदा व्हिजिट करायला आपण बोलवलं होतं.
बरं चालेल. हे आता हां, यांचे बरेचसे प्रश्न होते, त्यांची उत्तर मी आता इथे दिली.
बाकीचे काही प्रश्न वगैरे आहेत?
या व्हिडिओच्या अगोदर आमची चर्चा झाली बरीचशी, 15-20 मिनिटं अर्धा तास त्यांची प्रश्नाची उत्तरं मी दिलीत. पण त्यांना हे पण सांगतो की आता मी तुम्हाला सर्वच प्रश्नाची उत्तरं दिलेत, तुमच्या अजून बियासुद्धा जमिनीत लावल्या गेलेल्या नाही आहेत. पण जेव्हा ती वेळ येईल, मी जे सांगितली माहिती वापरायची, तोपर्यंत तुम्ही विसरून जाल. तर त्यांना मी प्राथमिक माहिती सर्व दिलेली आहे. आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा टॉपिक आपला हा आहे. यांना मी आता येतात आम्ही गाडीवर असताना मला 3-4 फोन मी गाडीवर अटेंड केलेत. प्रश्न हा आहे की आज तारीख आहे किती आहे?
आज 8 तारीख आहे, 8 डिसेंबर.
8 डिसेंबर. 8 डिसेंबर आज रविवार आहे आणि 2 ते 3 दिवसापूर्वीच अवकाळी पाऊस झाला. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे, चांगला पाऊस झालेला आहे. या पावसाने सर्व शेतकऱ्यांना नुकसान होणारच आहे. त्यातल्या त्यात खास करून जे शेवगा शेतकरी आहेत त्यांना खूप नुकसान झालेलं आहे. ज्या झाडाला फुलं लागलेत ना, सर्व फुलं ड्रॉप झालेली असतील.
एक जवळ तास ते 1.5 तास पाऊस चालला आहे सर जोरात.
हां, आमच्याकडे सुद्धा झाला, संभाजीनगर सुद्धा झाला, कोटमे सरांकडे सुद्धा झाला, बऱ्याच बऱ्याच जणांचे फोन आले. ग्रुपवर सुद्धा चर्चा झाली होती की कुठे कुठे पाऊस झाला आहे म्हणून. तर बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. झाडावरची जी फुलं आहेत ती फुलं सर्व खाली पडली असणार आहेत, खाली सडा असणार आहे पूर्ण फुलांचा.
कळ्या देखील काही ड्रॉप झाली असतील आणि काही कळ्या शिल्लक असतील झाडावर, शेंगा झाडावर असतील, शेंगा जास्त पडल्या नसणार आहेत. तर अशा अवस्थेत काय करावं हाच शेवगा शेतकऱ्यांचा मेन प्रश्न होता आणि त्याच्यामुळेच मी यांना म्हणले की आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवूयात. भले तुमच्या प्लॉटवर आलो आहे, तुमचं इंट्रोडक्शन दिलं आहे मी आणि त्या विषयावर मी बोलतो. आता सगळ्यात अगोदर काम काय करायचं आहे, एक बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. पाऊस आता परत पाऊस पडेल अशी अपेक्षा नाही आहे, असं आपण गृहीत धरूयात की पाऊस पडणार नाही. आता एक बुरशीनाशक घ्या आणि सोबत कीटकनाशक घ्या, कारण वातावरण थंडीचं आहे, शिवाय पाऊस पडल्यामुळे थोडीशी आर्द्रता अजून हवेतली वाढलेली आहे, त्यामुळे होऊ शकतं की आळी पडेल. त्यामुळं एक बुरशीनाशक साफ पावडर 2 ग्रॅम प्रति लिटरने घ्या आणि इमामेक्टिन, प्रोक्लेम नावाचं ब्रँड, कोणतंही ब्रँड, इमामेक्टिन अर्धा ग्रॅम प्रति लिटर घ्या. याचं मिक्स करून हे झाडं फवारणी करा, संध्याकाळचीच फवारणी करा. पुन्हा 4 ते 5 दिवसांनी पुन्हा ही रिपीट फवारणी करा. एवढंच करा. फुलं परत लागणार आहे झाडांना. आता <clears throat> निसर्गाने झाडांना पाणी दिलेलंच आहे, आपण ताण द्यायला सांगतो पण पाणी दिलेलंच आहे. शक्य असेल तर 05234 सोडा, 5 किलो एकरी 05234 जाऊ देत, जेणेकरून झाडात पुन्हा हीट तयार होईल आणि झाडाला परत फुलं चालू होतील यायला. एवढंच काम करायचं, बाकी काहीच करायचं नाही आहे. पडू द्या फुलं, हरकत नाही, पुन्हा फुलं येणार आहेत, पुन्हा कळ्या येणार आहेत, पुन्हा फुलं येणार आहेत, पुन्हा आपला माल चालू होणार आहे. कदाचित या अवकाळी पावसामुळे, मागच्या वर्षी जो काय वारंवार अवकाळी पाऊस झाला याच्यामुळेच आजचे रेट खूप हाय लेवलला रेट आहेत. 200पासून ते 300, 400, 450पर्यंत लोक म्हणतात की असे असे रेट आहेत. काय खरं काय खोटं मला माहीत नाही, पण एक्झॅक्ट मी सांगतो तुम्हाला की 200च्या वरच सध्या शेवगाचा रेट आहे. हा रेट प्रत्येकाला मिळेल असं नाही. या <laughs> रेटच्या भूलभुलैयामध्ये अडकू नका, डोळे मोठे करू नका, डोळ्यात चमक आणू नका, कारण हा रेट आपल्याला मिळेल असं नाही. आपण 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये जरी रेट मिळाला तरी आपण समाधानी आहोत. हा रेट मिळाला तर खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याला जॅकपॉट लागल्यासारखं समजायचं शेवग्यामध्ये. पण 50-60 जरी मिळालं तरी समाधान मानायचं आणि आपलं प्रॉफिट काढून घ्यायचं शेवगा शेतीमधून. शेवगा हे बहुवार्षिक पीक आहे. एखाद्या 6व्या महिन्याच्या बहारानंतर, उत्पन्नानंतर आपल्याला नाही माल पाहिजे तसा मिळाला किंवा नाही माल जरी चांगला निघाला आणि रेट पाहिजे तसा नाही मिळाला तरी घाबरून जायचं नाही, नाराज होऊ नका, हताश होऊ नका, शेवगा प्लॉट काढू नका, एवढी माझी विनंती आहे. कारण हे बहुवार्षिक पीक आहे. एक 2-3 बहारामध्ये, 2-3 वर्षामध्ये आपल्याला एखादा चांगला रेटचा पॅच सापडतो, जिथं कमीत कमी 70-80 रुपयाचा रेट आपल्याला मिळतो. त्याच्यामध्ये आपलं मागचं पुढचं सगळं लॉस असेल तो काढून टाकतो. एवढीच एक माझी विनंती आहे की सध्या बुरशीनाशक कीटकनाशकाची फवारणी करा आणि जमिनीत ओलावा ऑलरेडी आलेला आहे पावसामुळे, तर त्याला एकदा 052 34 सोडून द्या. त्याच्यानंतर पुन्हा आपला ती सायकल चालू करायची, पाण्यात स्थान देणे, <clears throat> 8 ते 10 दिवस <clears throat> पाण्यात स्थान ठेवा. माल असेल झाडाला तर एकदा कॅल्शियम नायट्रेट जाऊ देत, बोरॉन जाऊ देत आणि मॅग्नेशियम सल्फेट जाऊ देत आणि 0-0-50 16 जाऊ देत, माल लवकर फुगण्यासाठी. एवढंच काम करा. धन्यवाद, thank you. ठीक आहे.
हा जो फुलांचा बहार असतो पिकाचं म्हणजे असं म्हणतच नव्हतं बा, शेवगा पीक मुख्य ठेवायचं.
कोथिंबीर आणि काय म्हणले, मेथी म्हणले ना तुम्ही, हां ते घेऊ शकता तुम्ही, ते त्याला काही इश्यू नाही.
हो मी.
नर पडला आहे.